नमस्कार, मी Leena रणजित आणि माझं the soul connection ह्या नावाने youtube channel आहे. गेली अनेक वर्ष मी स्पिरिच्युअल पाथवर काम करत आहे. तुमच्यासारखीच अतिशय सर्वसामान्य स्त्री आहे मी, फॅमिली असलेली, आणि गुरूंच्या आदेशावरनं गेली अनेक वर्ष काही कार्य हातात घेतलेलं आहे, कारण ते जीवनाचं पर्पज म्हणू शकतो आपण, लाईफ पर्पज माझं राहिलेलं आहे आणि मी हे कार्य करते आहे. तर आता सांगायचं असं की आपण सगळेच जीवन जगत असतो, रोजचं जीवन, आणि त्याच्यामधनं आपल्याला बऱ्याच अडचणी येत असतात, बरेच प्रॉब्लेम्समधनं डेली बेसिसवर आपण जात असतो आणि झगडा आपला जीवनाशी चाललेला असतो. आपलं प्रचंड लेवलवर मानसिक ताणतणावाबरोबर फाईट कंटिन्युअस चाललेली असते. बऱ्याच अडचणी जीवनात येतात, अगदी रोजच्या थरावर, अगदी ऑफिसला जाण्यापासनं, क्लायंट हँडल करण्यापासनं, फॅमिली इश्यूज, स्वतःचं अंतर्मनात चाललेली फाईट, अशी आपण लढाई करत असतो. आता गंमत अशी आहे की अर्जुनही अशाच लढाईसाठी तयार होत होता आणि त्या लढाईमध्ये एका स्टेजवर येऊन आपल्यासारखाच तो हरला. ॲक्च्युली लढाई करायच्या वेळेला अर्जुनाचं मन खचलं, कारण त्याच्यासमोर त्याचेच आपली आप्तस्वकीय उभे होते. आपल्याबरोबर सेमच असतं, आपण ही लढाई रोज लढत असतो. त्याच्या जीवनात ती सुरुवातीपासून चालू होती, पण एका सर्टन स्टेजवर येऊन मुख्य निर्णय घेण्याची वेळ आली आणि लढाई लढून धर्मस्थापनेचं कार्य त्याच्यामार्फत होणार होतं. तर आपणही धर्मस्थापना एका ठिकाणी करतच असतो, आपल्या व्यक्तिमत्वातनं, आपल्या देहधर्माचं, आपल्या कर्तव्य कर्माचं आपण बांधणी करत असतो आणि मार्ग दाखवत असतो आपल्या परिवाराला, आपल्या मुलांना. त्यामुळे तसंच धर्मयुद्ध आपल्यासोबतही चालू असतं सतत. तर आता गंमत अशी आहे की त्याच्यासारखेच आपण आणि आपल्यासारखाच अर्जुन असं असून सुद्धा त्याला परमात्म्यानी मार्गदर्शन दिलं युद्धाच्या ॲक्च्युअल रणांगणामध्ये. जसं आपलं हे रणांगण आहे जीवनाचं, तसंच त्याचं पण रणांगण होतं. आणि त्या ॲक्च्युअल रणांगणामध्ये सर्व थांबवून त्याला ते गुप्त ज्ञान, गुह्य ज्ञान परमात्मा श्रीकृष्णाने दिलं. आता हा सगळा एवढा मोठा प्रपंच करण्याचं कारण काय होतं? त्याचं कारण हे होतं की हा अर्जुन हा प्रत्येक मनुष्यामध्ये आहे, चाहे तो स्त्री असू दे नाही तर पुरुष असू दे, तो प्रत्येकामध्ये आहे. आणि त्याला हे युद्ध रोजच्या पातळीवर लढायचं असतं. त्याचेही आप्तस्वकीय समोर असतात, त्यालाही काहीतरी ठामपणे दाखवायचं असतं, त्यालाही न्याय मिळवून घ्यायचा असतो स्वतःच्या कामासाठी, कर्तव्यांसाठी. आणि तीच स्थिती आपली असते. पण गंमत अशी होते की त्या परमात्मा श्रीकृष्णानं ते जगण्याचं सिलॅबस, जगण्याचं गाईड, आता आपण शाळेत अभ्यास करतो, एज्युकेशन घेतो, तेव्हा 95-97% लोक एका बुकला फॉलो करतात, ज्याच्यामध्ये सगळी उत्तरं दिलेली असतात प्रश्नांची, सिलॅबसवर, प्रश्नपत्रिकेत जे पॉसिबल क्वेश्चन्स असतात त्याची, आणि त्या प्रश्नांच्या उत्तरांना पाठ करून, बायहार्ट करून पेपर देतात आणि खूप उत्तम गुण मिळवून पुढे जातात. तसंच हे गाईड, आमच्या लहानपणी आम्ही त्याला गाईड म्हणायचो, आता त्याला काय म्हणतात नवीन एज्युकेशन स्टाईलमध्ये, तर ती पुस्तकं CBSE, ICSE बोर्डाची असतात की प्रत्येक सब्जेक्टचं एक बुक असतं, त्याच्यामध्ये first chapter to last chapter प्रत्येक MCQ detail, 5 मार्क्सचा ॲन्सर, 4 मार्क्सचा ॲन्सर, 2 मार्क्सचा ॲन्सर, असं सगळं दिलेलं असतं. तसेच आपले पण MCQ वाले प्रश्न असतात, येस नो वाले, करू की नको करू, किंवा आपले वन सेंटेन्सवाले पण प्रॉब्लेम्स असतात, क्वेश्चन्स असतात आपल्या लाईफमध्ये, 2 मार्क्सवाले पण क्वेश्चन्स असतात आणि मोठे मोठे 10 मार्कवाले पण क्वेश्चन्स असतात. आणि कधी कधी मोठा जीवनामध्ये मोठा प्रश्न काहीतरी घेऊन आपण बसलेलो असतो. तर जसं त्या एज्युकेशनमध्ये फिजिकल वर्ल्डमधल्या, आपल्या मटेरियल वर्ल्डमधल्या एज्युकेशनसाठी जसं पुस्तक दिलेलं बनवलेलं आहे पब्लिशर्सनी, तसा मोठ्या पब्लिशरनी युनिव्हर्सच्या त्या परमात्मा श्रीकृष्णानी तसंच एक सुंदर पुस्तक, सुंदर ग्रंथ म्हणतात त्याला, कारण तो परमात्म्यानी बनवलेला आहे. पब्लिशरनी बनवल्यावर तो ग्रंथ नसतो, ते पुस्तक असतं. तर तो ग्रंथ आपल्याला त्यांनी असा दिलेला आहे. अनंत युगांपर्यंत ते ज्ञान राहील आणि प्रत्येक थरातल्या माणसाला त्याचा उपयोग होईल. ही गंमत आहे. तसं ते पुस्तक सगळ्यांना, पहिलीतल्या सगळ्यांना, दहावीतल्या सगळ्यांना उपयोग, जगातल्या सगळ्या, इंडियातल्या सगळ्या लोकांना ते इंडियन पब्लिशरचं पुस्तक उपयोगात पडेल. तसंच त्यांनी ते जगातल्या सगळ्या वर्ल्डमधल्या सगळ्या लोकांसाठी bhagvad gita ही दिलेली आहे. आणि त्याच्यात प्रत्येक मानवाच्या जीवनात निर्माण होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्याच्यात आहे. प्रश्नाचं उत्तर त्याच्यात आहे. पण आपला प्रॉब्लेम असा होतो की आपण असं समजतो की हे ग्रंथ म्हणजे खूप काहीतरी जड आहे ज्ञान, ते अवघड आहे किंवा ते कळायला कठीण आहे किंवा ते कळलं तरी ते दिव्य ज्ञान आहे, ते रोजच्या जीवनात कसं वापरणार, आम्हाला तर वेगळेच प्रॉब्लेम असतात, तिथे bhagvad gita काय करणार, असे आपले अगदी लहान मुलांसारखे प्रश्न असतात आणि अडचणी असतात. आणि आपण हट्टीपणाने, जसं लहान मुलं हट्टी असतात तसे आपण मनुष्य पण हट्टी असतो भयंकर. आपण आपल्या जीवनाला मीच लढून दाखवेन अशा बेसिसवर आपण एकटेच लढत असतो, जबकी आपल्याला दिलेला आहे सिलेबस, आपल्याला सोपं करून दिलेलं आहे, तरी आपण ते वापरत नाही. काही 2, 4, 5% लोक स्वतःचा अभ्यास करतात, ते अशा पुस्तकांचा वापर नाही करत, ते रिसर्च करतात, ते विषयांमध्ये घुसतात आणि ते ज्ञान शोधून काढतात, उत्तरं शोधून काढतात. पण ते इंटेलिजंट लेवलवर खूप पुढे असतात. आणि तसेच संत असतात, ते स्वतः उत्तर शोधून काढतात, ते स्वतः स्ट्रगल करतात, ते स्वतः त्या फेजमधनं जातात, प्रश्न विचारतात, उत्तरं मिळवतात आणि तो झगडा त्यांचा चालू असतो. पण आपण सर्वसामान्य लोक ही एवढी मोठी टेस्ट देऊ नाही शकत. आपण हारतो, कारण ती तेवढी तयारी आपली नाही आहे ते करण्याची, आणि म्हणून साठी आपल्याला हे गाईड दिलेलं आहे. तर आता प्रॉब्लेम हा आहे, माझं ऑब्झर्वेशन, की ते दिलेलं गुप्त ज्ञान, गुह्य ज्ञान, वेदांचं ज्ञान राहतं एकीकडे आणि आपलं जीवन चाललं दुसरीकडे. ते आपल्याला इथे वापरायचंय हेच माणसाला विसरून गेलेलं आहे, कळत नाहीये म्हणा किंवा जे काय असेल ते, मला नाही माहिती काय प्रॉब्लेम आहे.
किंवा कधी कधी अहंकार असतो की ते म्हातारपणी करायचं आहे, आम्ही आत्ता तरुण आहोत, आम्हाला जगायचं आहे, आम्हाला एन्जॉय करायचं आहे. ते कोणी थांबवलेलं नाही आहे. परमात्मा श्रीकृष्णाने सगळं सोडा आणि वनात जा असं सांगितलेच नाही आहे, किंवा कुठल्याही संतांनी नाही सांगितलेलं. उलट bhagvad gita आपल्याला जीवन जगायचं कसं आनंदाने, कसा एक्स्ट्रॅक्ट घ्यायचा जीवनाचा, मुळात हेच सिक्रेट सांगितलेलं आहे त्याच्यात. पण दुर्दैवानं आपण सर्वसामान्य लोक त्याच्यापासून खूप दूर राहतो. उलट आपण पळतो त्याच्यापासून की हे नको, हे अध्यात्म वगैरे नको, हे परमार्थ वगैरे नको. पण इथे अध्यात्म परमार्थाचा काहीही संबंध नाहीये. आपल्याला अवघड असलेल्या परीक्षांची उत्तरं त्याच्यात दिलेली आहेत, रेफरन्सेस त्याच्यात दिलेले आहेत. आणि गंमत म्हणजे त्यांनी हे दिलं संस्कृत श्लोकांमध्ये अवेलेबल आहे. आता ते सोपं करण्यासाठी पुन्हा त्यांना ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपानं जन्म घेतला आणि ते ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत नेऊन सोडवण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. भगवद्गीतेला सर्वसामान्यांपर्यंत dnyaneshwari रूपामध्ये त्यांनी लिहून दिलं आणि ते आपलं कार्य करून अत्यंत लहान वयात ते देह ठेवून निघून गेले, ती दिव्य शक्ती. आता त्याच्यानंतर पावसच्या स्वरूपानंद स्वामींनी ते अतिसामान्य लोकांपर्यंत नेण्याचं काम केलं अभंग ज्ञानेश्वरीच्या रूपामध्ये. सर्वसामान्य आणि अतिसामान्य फरक आहे दोन्हीमध्ये. तर अतिसामान्य लोकांपर्यंत अभंगाच्या रूपामध्ये लिहून दिलं. आता त्याच्यामध्ये इतकी सुंदर उदाहरणं देऊन अभंग ज्ञानेश्वरीमध्ये bhagvad gita इतकं मऊ घास करून खाऊ घातलेला आहे आपल्याला, पण तरीही तो कळायला अवघड जातो, कारण आपण बाळं आहोत. आपल्याला ते भात सुद्धा चावायचा असतो, गिळायचा कसा, त्याला तो अवघड आहे. म्हणून त्याला आणखीन रसरशीत असं पातळ फॉर्ममध्ये करून देण्याचं कार्य अगदी गटक्कन गिळता येईल आणि अन्न पचेल, डायजेस्ट होईल, अंगाला लागेल आणि उत्तम जीवन जगता येईल. हे शेवटचं कार्य ह्या सोल आत्म्यासारख्या अनेक आत्म्यांना दिलं जातं. ते कार्य मी करते आहे आणि जीवनातलं हे पर्पज घेऊन, लाईफ पर्पज आहे ते ह्या आत्म्याचं, लीनाच्या, आणि ती ते कार्य करते आहे. आणि अत्यंत सोप्या साध्या रोजच्या उदाहरणांनी हा मऊ भाताचा घास अभंग ज्ञानेश्वरीचा देण्याचं कार्य त्या परमात्म्यानी, परमात्मा श्रीकृष्णांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी आणि पावसच्या स्वरूपानंद स्वामींनी करून घेतलेला आहे. हा अनुभव मी प्रत्येक सेशनला घेतलेला आहे.
प्रत्येक सेशनला मी स्वतःचे रेकॉर्डिंग स्वतः पण ऐकते सेशन्सचे, आणि इतकं मधुर आणि इतकं छान वाटतं की कुठली तरी आई येऊन बाळाला खाऊ घालते आहे, मऊ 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 भात गरम गरम. इतके सुंदर ते सेशन्स आहेत, रसाळ. मुळात ती अभंग ज्ञानेश्वरीच तशी आहे, अत्यंत मोहात आणि प्रेमात पाडणारी. तर इतकं सुंदर त्यांनी दिलेलं असताना आपण का मुकावं त्या ज्ञानाला आणि त्या दिलेल्या उत्तरांना. म्हणून साठी हे चॅनलवर अपलोड करायला फ्रीमध्ये सुरुवात केलेली आहे आणि हे सर्व कार्य मी मोफतच करते आहे. मी कसलेही पैसे, पब्लिसिटी, ॲडव्हर्टायझिंग मी ह्याचं काहीही करत नाही. छोटासा एक 10-15 लोकांचा ग्रुप होता आणि तिथून ही सुरुवात केली. आणि त्याच्या आधी कोविडच्या दरम्यान प्रेरणा रूपाने माझ्याकडनं कार्य स्टार्ट झालं. खरं तर ते आधीच झालं असतं, पण ते उत्तम योग्य वेळ, योग्य काळ आणि ते सगळं जुळून यावं लागतं आणि ते कोविडच्या दरम्यान आलं आणि तिथून पासून प्रवास सुरू झाला. आता ह्या अभंग ज्ञानेश्वरीचा आजही आमची चालू आहे. आत्ता 16वा अध्याय सुरू आहे आमचा. 16वा अध्याय, 16, 17, 18, 18 झाल्यानंतर bhagvad gita म्हणजेच अभंग dnyaneshwari संपेल. त्याच्यानंतर योग वसिष्ठ घेण्याचा विचार आहे आणि कदाचित आणखीन दुसरा कुठला तरी ग्रंथाचा अभ्यास सुरू करण्याचा विचार आहे. तो ऑनलाईन सेशन्स असतात, ते 2 दिवस असतात, मंगळवार आणि गुरुवार, 4 ते 5:30 हे टायमिंग फिक्स आहे. गेली 1.5-2 किती वर्ष, अनेक 4-5 वर्ष हे कार्य चालू आहे. दिवसही फिक्स आहे, वेळही फिक्स आहे. आणि त्याच्यामध्ये गंमत म्हणजे जे लोक पहिल्या दिवसापासून माझ्याबरोबर सेशन्स अटेंड करतायत ते रोजचं जीवन तुमच्यासारखं, सर्वांसारखं, आपल्यासारखं जगतायत, नातेवाईकांमध्ये जातायत, लाईफला पूर्ण 100% एन्जॉय करतायत आणि आत्म्याचा विकास होतोय त्यांचा, त्यांची एनर्जी बदलतीये. तर आता आज हा माझा पहिला व्हिडिओ आहे इंट्रोडक्शनचा, हा मी टाकते आहे कारण अभंग dnyaneshwari का ऐकायची आणि का अभ्यासायची, ते अध्यात्म आणि परमार्थ म्हणून म्हातारपणासाठी का नाही ठेवायचं. अंगात ताकद असताना जसं यात्रा करतात लोक, तसाच अभ्यासही अंगात, डोळ्यात, कानात क्षमता असताना करायला हवा, बुद्धी शाबूत असताना करायला हवा, हे अत्यंत आवश्यक आहे.
आणि म्हणून संतांनी तरुण वयात कार्य करून ते निघून गेले. ते म्हातारे दात मान हलायला लागल्यानंतर, दात पडल्यानंतर, डोळ्यांनी आंधळेपण आल्यानंतर कार्य नाही केलेलं. शक्ती असताना, सामर्थ्य असताना कार्य करणं आवश्यक आहे आणि ते वापरणं पण आवश्यक आहे. आणि म्हणून हा अभ्यास आपण जरूर करावा. आता आपण आपल्याकडे खूप हे असतं, आपण सगळं जीवन इतकं जगत असतो, पाठीमागे लागून, म्हणजे अगदी घोडदौड चालू असते रोजच्या दिवसाची. आपण म्हणतो वेळ नाही माझ्याकडे, वेळ नाही, करावं खूप वाटतं पण वेळ नाही माझ्याकडे. का बरं वेळ नाही? जर एवढी सगळी धावपळ करून, एवढा पैसा कमवून, एवढं सुख कमवून आपल्यासाठी जर एक तास आपल्याला मिळत नसेल तर मग काय बोलावं? तर त्यामुळे स्वतःसाठी तो एक तास नक्की काढा आणि अभंग ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा. तुम्ही कुठलीही तुळशीची माळ गळ्यात घालून संन्यास घेणार नाही आहात हा अभ्यास करताना. ह्यानं ज्ञान वाढतं, अज्ञान दूर होतं. जसं अर्जुनाचं झालं पहिल्या दिवसापासनं 18 दिवसात तो युद्धाला तयार झाला. आपण म्हणू त्याला राज्य पाहिजे होतं, तसं नव्हतं. म्हणून साठी हा अभ्यास करा. त्याला काही राजा बनायचं नव्हतं, त्याला काही ते कौरवांशी भांडून ते घ्यायचं नव्हतं. त्याचं कारण तुम्हाला त्या अभ्यासात कळतील. जे आपलं कारण आहे जगण्याचं तेच त्याचं कारण होतं. आणि म्हणून साठी ती bhagvad gita त्यांनी सांगितली परमात्मा श्रीकृष्णाने. इतकं साधं सरळ सोपं गणित आहे. रामदास स्वामींनी दासबोध लिहिलाय, तुकाराम महाराजांनी गाथा दिली आपल्याला, भागवत दिलेलं आहे, श्रीमद भागवत. हे एवढे मोठे मोठे ग्रंथ आहेत, योग वसिष्ठ आहे, हे सगळे का दिलेले आहेत? ती आपल्याला पुस्तकं दिलेली आहेत, आपल्याला नॉलेज दिलेलं आहे, आपलं रोजचं जीवन हे मटेरियल वर्ल्डमधलं कसं जगायचं, हे भौतिक जीवन कसं जगायचं, पैसा कसा कमवायचा, ज्ञान कसं मिळवायचं, सुख कसं प्राप्त करायचं, कुटुंबात आनंद कसा ठेवायचा, त्रास कसा कमी व्हायचा, बिझनेस कसा वाढवायचा, पैसा कसा कमवायचा, या सगळ्यासाठी या ग्रंथांचा अभ्यास अत्यंत आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला माहिती असेल की राजा असला तरी त्याला पहिले गुरुकडे ज्ञान घेण्यासाठी पाठवलं जायचं आणि तो राजा तिथून राजा बनून यायचा. तो राजा बनण्याची पात्रता पण गुरुच्या आश्रमात होत होती, ज्ञान संपादन करून होत होती. मग आपण का त्याला मुक्त आहोत?
भौतिक सुखांच्या मागे लागून. तर एक तास जरूर काढा आणि याचा अभ्यास करा. माझ्या सेशन्समध्ये जे ग्रंथाचं पेज आहे ती डॉक्युमेंट मी शेअर केलेली आहे, त्यामुळे कोणालाही काही खरेदी करायची आवश्यकता नाही आहे आणि स्क्रीनवर ते दिसणार आहे आणि माझा फक्त आवाज असणार आहे. इतके दिवस मी पडद्याच्या मागे राहूनच काम केलेलं आहे आणि ह्यापुढेही तसंच करण्याचं ठरलेलं आहे. माझ्या या जीवनातच पर्पजच तसं आहे, ठरवलेलं आहे, ते पूर्ण निर्णयाने घेतलेलं हे आहे. तर त्यामुळे माझा फक्त आवाज असणार आहे आणि समोर स्क्रीनवर डॉक्युमेंट असणार आहे. अभंग ज्ञानेश्वरीचं पुस्तक PDF फॉर्ममध्ये शेअर केलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाला समोर मी कुठला अभंग वाचतीये, काय सांगतीये, अत्यंत स्लो स्पीडमध्ये समजेल अशा पद्धतीनं अगदी मऊ रसरशीत भात करून खाऊ घातलेला आहे त्या सेशन्समधनं. तर तो तुम्ही नक्की ऐका आणि त्याचा फायदा करून घ्या. मी असेच छोटे छोटे व्हिडिओज, हा आज थोडा मोठा झालाय व्हिडिओ कारण पहिलं एक्सप्लेनेशन आहे, इथून पुढचे मी प्रश्न टाकणार आहे आणि छोटे छोटे व्हिडिओज अपलोड करत जाणार आहे. नमस्कार, thank you.